मला हे सुंदर असं निसर्गाचं सौंदर्य, शेती, रानमेवा. हा बघा, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना गावचा रानमेवा दाखवतो मी. छान असं सुंदर हे फणसाचं झाड. हे बघा फणस, फणस आलेत फणस. हे बघा, हा हे एवढे आलेत फणस, असं सुंदरसं.
माझं कशाला घेतलं?
अजून नाही कोण का नाही. नमस्कार, जय भीम मंडळी. चल आता चालूच ठेवतो, आता चालूच ठेवतो. चला, कसं वाटलं आमचं गाव बघा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नितीन पाटील हाय, नमस्कार सर, बोला कशात? जय शिवराय. बोला सर, नितीन पाटील सर बोला. बघा आमच्या गावाकडचा नजारा कसा आहे सर. झाडं, हिरवीगार शेती, हिरवळ. हे बघा, आलोय आम्ही आमच्या शेताकडे. हो, आपल्या खेडेगावातल्या शेतामध्ये असं छानसं वातावरण आहे. पाटील सर बोला ना, नितीन पाटील सर बोला बोला. हे बघा, सरपणासाठी आमच्या गावाकडे असं लाकडांचा वापर करतात. पावसाळ्याभर एक जेवणाची शिदोरीच म्हणायची बरं का, त्याच्यासाठी ह्या लाकडांचा वापर करतात सरपणासाठी, जाळण्यासाठी. असं ही आमची शेती आहे. इकडं आमचा फणस आहे, फणसाचं झाड आहे. हे बघा, फणस लागलेले आहेत. हां, हे छत्रपती शाहू महाराजांची कृपा, कोल्हापूर जिल्हा सधन केलेलं आहे धरणांच्या माध्यमातून. सुंदर अशी या ठिकाणची शेती, पीक सगळं आपल्याला बघायला मिळतं. पाटील सर बोला, पाटील सर. कसं वाटलं आमचं गावाकडचं वातावरण सर? सगळ्यांनी कमेंट करून सांगा. हां, छान आहे अगदी. हे बघा, भात वगैरे या ठिकाणी हे केल्यानंतर गवताची ही होळी अशी रचून ठेवतात आणि मग पावसाळ्यामध्ये त्याचं जनावरांच्यासाठी गवत म्हणून वापर करतात. हां, हे बघा, हे लहानपणी आम्ही याच्यावर खूप खेळायचो, उड्या मारायचो. अभिषेक सर, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. बोला साहेब, कुठून बोलताय आपण? हे बघा, आम्ही याच्यावर असं छानपैकी उड्या मारून खेळायचो लहानपणी. गावाकडचं वातावरण आहे, भाताची वगैरे हे आहे, गंजी म्हणतात त्याला, भाताची गवताची गंजी, याच्यावर उड्या मारायच्या. Abhishek Nejar sir, Karan Pawar, hi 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 sir, hi बोला. हर हर महादेव. बोला साहेब, बोला पवार साहेब बोला. हे आमचं छानपैकी गावाकडचं वातावरण आहे. शेताकडं खूप वर्षांनी आलो मी, बघतोय आता थोडंसं. आता भात वगैरे कापणी झालेली आहे, त्याच्यामुळं इकडं हे आहे बघा, हे माकडं आहे बघा शेतामध्ये आलेलं. हे बघा बसले छानपैकी, हे बघा चाललं. हां, त्याला आमच्याकडं वानर म्हणतात. असे निसर्गाच्या सानिध्यातलं माझं गाव आहे. हो, किती मोठं वानर आहे. हा, छान आहे. करण पवार साहेब बोला. मी आहे कोल्हापूरवरून सध्या, पण राहायला मुंबईला असतो. हो, गावाकडे आलो आहे सुट्टीच्या निमित्तानं. हो, हे आमच्या गावाकडच्या सर्व शेतीला पाणी पुरवठा करणारे छोटंसं धरण सध्या आता ते आटलेलं आहे छानपैकी. काय 2 वर्षापूर्वी धरण आमच्या गावाचं मोठं फुटलं होतं, 2-3 वर्षापूर्वी, आणि सगळं हे नुकसान झालं होतं. हे बघा, हे धरणाचं सध्या पाणी आटलेलं आहे. हे इथं बघा, हा ओढा, ह्या ओढ्याचं पाणी सगळ्या इथं जवळपासच्या शेतीला सगळीकडं हे व्हायचं. असं छानसं वातावरण बघा संध्याकाळच्या वेळचं हे. हो, करण पवार साहेब, तुम्ही कुठून आहात? हो हो हो, छानपैकी ही झाडं आहेत. आता इकडे ह्या नदीच्या ओढ्याच्या पाण्यावर बरंच काही आपल्याला बघायला, हिरवळ सगळी बघायला मिळेल. सगळं शेतीवर या ठिकाणच्या आमच्या इकडचे सगळं व्यवसाय शेतीवरच चालतात. हां हां, कारण पवार साहेब आहे मी कोल्हापूर, सोलापूर, पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा आपला आहे साहेब. बोला बोला बोला. सपोर्ट करा, तुम्ही करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. ही हिरवीगार शेती बघा आमच्या इकडची, अशी छानपैकी आहे बघा. नारळीची झाडं आहेत, हे अशी ऊस आहे. मुख्यत्वे करून आमच्या इकडे ऊसाचं प्रमाण जास्त आहे. ऊस आणि भात ही दोन पिकं जास्त घेतली जातात आमच्या इकडे. हो हो हो. हे बघा, हां, छान आहे अगदी असं सुंदर असं वातावरण आहे. आता मुंबई सारख्या, ठाण्यासारख्या ठिकाणी 44 अंश सेल्सिअस पारा आहे आपण बघतो. इकडं अगदी वातावरण थंड आणि शांत छान आहे, मस्त आहे वातावरण. गार वारा आहे, हिरवळ शीतल वातावरण आहे. शेतामध्ये हे शेण खत टाकलं जातं अशा पद्धतीनं बघा आमच्या इकडे. हो साहेब, हे बघा, हे शेणखत आहे. हे असं शेतामध्ये टाकलं जातं आणि हे नंतर मग पावसाळ्यामध्ये पसरलं जातं. बाकीच्या रासायनिक खतांच्यापेक्षा ह्या खताचा चांगल्या पद्धतीचा शेतीच्या ह्याच्यासाठी वापर होतो. खूप छान आहे. हो, शेतात आलो आहे साहेब. बोला बोला. हो, तुम्ही काय करता पवार साहेब? बघा किती छान असं हिरवळ अशी बाहेर पाहायला भेटत नाही ह्या दिवसामध्ये, मे महिन्यामध्ये. आमच्या भागामध्ये अशा पद्धतीचं खूप चांगलं असं वातावरण आहे. हे बघा इथून, हे बघा, हे असं किती छान बघा, डोंगर, दऱ्या, हिरवळ, हे अशा पद्धतीचं आपल्याला बघायला मिळतं. छान असं वातावरण आहे. सगळ्या ह्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये बसली सगळी गावं. जवळच किल्ले भुदरगड एक किल्ला आहे. याच्या ठिकाणाहून आपण पाहिलं हे पठार आहे. या पठारावरून या आमच्या गावाला पाण्याचा पुरवठा केला जातो. हां, ओके पवार साहेब, खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि व्हिडिओ बघा माझे, वेगवेगळ्या याच्यामध्ये केलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत. असं तुम्ही कधी फणसाचं झाड बघितलं नसेल तर हे बघा, आमच्या इकडे हे फणसाचं झाड आहे. हां, छान, खूप सारे फणसाचे खूप सारे झाड आहेत इकडे मुबलक अगदी. असं शहरामध्ये जे 80, 90, 100, 150 रुपयाला विकले जातात, इथं अगदी शेतकऱ्याच्या बागेत यायचं, शेतामध्ये यायचं, तोडायचं, घेऊन जायचं. असं थोडंसं रानवट आहे, शेतीचं आहे. छानपैकी लोकांना कधी कधी पायवाट म्हणून वापर करतात. असं छान. हे फणसाचंच
तिकडे आहे पुढे.
बघा शेती कशी छान आहे. अगदी हिरवळीतून आपण जाणार आहेत. पायवाट आहे. ह्या अशा शांत वातावरणातून 100% ऑक्सिजन आपल्याला मिळणार, जो शहरामध्ये आपल्याला 10%च मिळतो. अगदी खूप सुंदर वातावरण आमचं आहे इकडचं. त्याच्यामुळं हो, बघा कसं छान वातावरण आहे. हे फणसाचं झाड आहे बघा. फणस, फणस बघा किती छान आहेत.
वरती फणस बघा.
हे बघा, हे बघा, छान आहेत, छान आहेत फणसाची झाडं.
इथे जवळ आहे.
हां, हे बघा, हा एक फणस आहे बघा. अजून अशी झाडाला फणसं लागतात.
असे फणस लागतात झाडाला. जर बघितले नसतील.
बघितलं नसतं तर बघा नक्की. हो,
वरती बघा.
हे बघा, छान आहे. हां. पवार साहेब बोला हो. मोबाईल कसा आहे म्हणजे नेमकं कसं म्हणायचं तुम्हाला?
हो.
हां हां, हे बघा, हे किती फणसं किती छानपैकी लखडलेले आहेत बघा.
किती लागले तो त्याला.
हे बघा, बघा.
एका वर खूप आहेत.
हो ना, हे बघा किती मस्त आहे.
खूप आहेत वरती.
छान आहे. असं आहे आमच्या इकडचं वातावरण. असं पवार साहेब का हो क्लॅरिटी दिसत नाही का? कदाचित मी चालत चालत शूटिंग करत आहे ना, त्याच्यामुळे क्लॅरिटी दिसत नसेल असं. ओके, क्या बात आहे सर, मस्त. मला बरं वाटलं, तुम्ही कधी बघितलं नव्हतं ना, बघायला मिळालं. बाबा, आपल्यामुळं कुणाला तरी बघायला मिळतं हे महत्त्वाचं. हे बघा आमच्या इकडची ऊसाची शेती. आमच्याकडे ऊस शेती जास्त आणि भात शेती केली जाते. दोन्ही प्रमुख पिकं आहेत इकडची. ही पायवाट आहे शेतातून जाणारी. हां, असं. हे बघा.
फणस दिसतंय ना? परत दाखवा.
हे बघा, इकडे शक्यतो फणसाची झाडं आम्ही शक्यतो जास्त इकडं आहेत आपल्या इकडे.
फणस लागलेत बघा.
आणि ते असं शेतकरी लोक विकत नाहीत.
काजूचे पण आहेत.
पाहुणे आलेत, कोण कोण आलं, त्यांना आम्ही असंच एक भेट म्हणून देतोय आमच्या इकडच्या भागामध्ये.
छोटे
नारळीचं झाड आहे. हे बघा, छोटे फणस आहेत. हे बघा, हे बघा, दिसतात का?
दिसतात का?
हां, असं हा एक 10 एकरपर्यंत असेल. छान आहे. हे बघा, ऊसाचं शेती आहे सगळी छानपैकी.
मोठा ऊस नाही का?
अजून ऊस आता नेमके तुटून गेलेत ना, तर त्याच्यामुळं काय झालं आहे की हे जे आता नवीन आलेलं खोडवं म्हणतात त्याला, तुटल्याच्या नंतर हे सगळं हे करतात मग हे असं हा खोडव्याचा मोठंच ऊसात रूपांतर मोठं होऊन जातं.
क्या बात आहे सर, मी पण नक्की तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेन मी. हां, नक्की. चॅनलचं नाव हेच आहे का पवार साहेब? तुमच्या चॅनलचं नाव हेच आहे का?
हे काजूचं झाड.
हे बघा, हे काजूचं झाड बघा. काजू आता ह्याला नाही लागलेलं अजून. हो.
अहो, इकडे लागले.
आहेत आहेत, थांबा थांबा थांबा.
एक आहे बघा.
हे बघा.
Yellow colour.
काजू तुम्ही कधी खाल्लेत की नाही? आपण काजू हे करतो ना.
तो बघा.
हा हा, हे बघा, कुठे आहे काजू? तुझा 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 तुझा. हा, हे बघा काजू, हे बघा, हा काजू आहे बघा, हा काजू. ह्याला असे काजू लागतात. हे बघा, हा छान आहे, काहीच अडचण नाही. चला, मला जरासं आता शेतात दुसरं काम आहे. सगळ्यांची रजा घेतो. माझ्या चॅनलला सर्वांनी व्हिजिट दिल्याबद्दल सर्वांचं खूप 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 धन्यवाद. असेच सपोर्ट करत चला, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे काजूचं झाड आहे असं, हे बघा असं. चालेल.